अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. ओम श्री गुरुदत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. स्वामी भक्तांनो, गुरुवारची विशेष सेवा. गुरुवार हा आपल्या दत्त महाराजांचा दिवस. या दिवशी महिलांनी केस धुवू नये, तसेच पिवळे वस्त्र परिधान करावे. पुरुषांनी देखील पिवळे वस्त्र परिधान करावे. पिवळा रंग हा दत्त महाराजांना फार प्रिय आहे. तर पुरुषांकडे जर शक्यतो शर्ट वगैरे पिवळा नसेल तर त्यांनी एखादा पिवळा रुमाल जरी जवळ बाळगला तरी देखील उत्तमच आहे. गुरुवारी गुरुचरित्रातील 14वा व 18वा अध्याय वाचावा, तसेच 11 माळी जप करावा. गुरुदत्ताचा करा, स्वामींचा जप करा. 11 माळी शक्य नसेल तर तुम्ही एक माळ देखील गुरुदत्ताचा जप करू शकता. आणि तेही शक्य नसेल तर आपल्या गुरुदत्ताच्या समोर बसून तुम्ही एक 2-3 मिनटं तरी स्वामींचं महाराजांचं नामस्मरण करू शकता. स्वामी महाराजांना गुरुवारी तुम्ही अभिषेक करू शकता. त्या अभिषेक केलेलं जे तीर्थ असतं ते तुम्ही घरातील सर्व व्यक्तींना द्या, घरातील भिंतींवर शिंपडा. तसेच 11 वेळा तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. महाराजांना गुरुवारी तुम्ही छानसा नैवेद्य दाखवू शकता. तो नैवेद्य तुम्ही 15 ते 20 मिनटं महाराजांजवळच ठेवून नंतर तुम्ही तो ग्रहण करू शकता किंवा घरातील व्यक्तींनी तो खाऊ शकता. तसेच गुरुवारी तुळशीला कच्च्या दूध जर आपण अर्पण केलं तर ते खूप उत्तम असतं. त्यामुळे गुरुवारी तुळशीला कच्चे दूध वाहा. गाईला तुम्ही चणा डाळ, गूळ खाऊ घाला किंवा गव्हाचा गोळा म्हणजे गव्हाच्या पिठाचा गोळा करा, त्यामध्ये गूळ थोडासा टाका आणि तो गोळा गाईला चारा. अशाने काय होते तर ग्रह जे काही ग्रह असतात ते शांत होतात. तसेच कुत्र्याला तुम्ही चपाती भाकरी खाऊ घाला, जे काही असेल ते तुमच्या जवळचं ते तुम्ही कुत्र्याला खाऊ घालू शकता. गुरुवारी दिवसभरात तुम्ही कधीही विष्णू सहस्त्रनाम वाचू शकता. जर विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला जर वाचायला जमतच नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून घ्या आणि तुम्ही विष्णू सहस्त्रनाम ऐकू देखील शकता मोबाईलला लावलेलं. तसेच तुम्ही गुरुवारच्या दिवशी गुरुदत्ताच्या मंदिरात जाऊ शकता. गुरुदत्ताच्या मंदिरात जर तुम्ही गेला तर त्या ठिकाणी तुम्ही जरूर 5 केळी अर्पण करा. गुरुदत्ताला केळी हे खूप प्रिय आहे, त्यामुळं केळीचा नैवेद्य तुम्ही जरूर अर्पण करा. स्वामींचं मंदिर असेल तर तिथे जा, तिथं केळीचा नैवेद्य अर्पण करा. अशा पद्धतीने. आणि गुरुवारच्या दिवशी कधीही आपल्या मनात कुणाविषयी वाईट आणून देऊ नका, कुणाला वाईट उणं दुणं बोलू नका. मन एकदम शांत प्रसन्न ठेवा. कंटिन्यू तुमचं नामस्मरण चालू असू द्यात, कामात असू द्यात, कुठे गेलेलं असू द्यात, कंटिन्यू तुमचं नामस्मरण हे चालू असू द्यात. अशा पद्धतीने गुरुवारची ही एक विशेष सेवा आहे. बघा, करून पहा, तुम्हाला अनुभव खूप छान प्रकारे येईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.